मुंबईमधल्या गोरेगाव पूर्वमध्ये ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल आहे. या शाळेच्या शेजारच्या इमारतीमध्ये ज्येष्ठ अभिनेत्री shubhangi gokhale राहतात. या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी आणि आणण्यासाठी येत असलेल्या गाड्यांचा तिथल्या स्थानिकांना प्रचंड त्रास होतोय आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी एक फेसबुक पोस्ट सुद्धा केली होती आणि याचाच रियालिटी चेक पुढारी न्यूजने केलाय आणि यामध्ये shubhangi gokhale यांचं म्हणणं अत्यंत खरं असल्याचं दिसून आलंय. पाहूया.
गोरेगावातील हा मोहन गोखले पथ. हा रस्ता तसा रिकामा आणि वाहतुकीसाठी सुकर असा आहे. हा रस्ता दिवसभर असाच असतो. मात्र दिवसातून तीन वेळेस या रस्त्यावर चालणं सुद्धा कठीण होतं असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
खूप आहे म्हणजे ट्रॅफिक आणि हॉर्न बिन वाजवत असतात ते आणि शिट्या. सिक्युरिटीवाले हे करतात, पण त्यांच्या हातात काही नाही आहे. म्हणजे एक एक गाड्या येतात तर हॉर्न एकेकाला गर जा घा घाईच असते म्हणजे येण्याची आणि हे, त्यामुळे खूप त्रास होतो आहे.
स्थानिकांचं हे म्हणणं कितपत खरं आहे हे पाहण्यासाठी आम्ही सुद्धा शाळा सुटण्याची वाट पाहिली. शाळा सुटल्यावर समोर जे चित्र होतं ते अगदीच स्थानिकांनी केलेल्या वर्णनाप्रमाणे होतं.
गोरेगाव ईस्टमध्ये असलेल्या मोहन गोखले पथ म्हणजे मोहन गोखले रोड जो आहे त्या भागात मी आत्ता आहे. खरं तर मोहन गोखले पथ ही जी पाटी आपल्याला दिसते त्याच्या पाठीमागे जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये shubhangi gokhale या अभिनेत्री राहतात, ज्यांचे पती मोहन गोखले यांच्या नावाने या रस्त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. त्यांनी खरं तर एक फेसबुक पोस्ट केले ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की या रस्त्यावर माझ्या इमारती शेजारी असलेली जी ओबेरॉय इंटरनॅशनल स्कूल आहे ती शाळा भरताना आणि शाळा सुटताना इथे प्रचंड ट्रॅफिक होतं. ट्रॅफिक हटवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ती, अ, त्यांचे जे प्रयत्न आहेत ते पूर्ण होताना आपल्याला दिसत नाहीयेत. दुसरीकडे आपण या बाजूला वळून पाहिलं तर रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला गाड्या ज्या आहेत त्या गाड्या लागलेल्या दिसत आहेत. इथे ट्रॅफिकची आपण रांग पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणावर लागलेली आहे.
हा शाळकरी मुलगा जो दुसऱ्या शाळेत शिकतो आणि या भागात राहतो तो काय म्हणतोय ते पहा.
जब मैं स्कूल से छुट्टी होती है तब मेरी मम्मा लेट आती है क्योंकि वो ट्रैफिक जाम बहुत रहता है और जब भी हम लोग आते और जाते हैं तो बहुत ट्रैफिक जाम रहता है.
जाते समय जब छुट्टी होती है तब जाते हैं तो मुझे निकलने में मेरे ही गेट के सामने जब गाड़ी वगैरह खड़ी रहती है तो निकल नहीं पाते हैं और उसमें ही हम दस मिनट गाड़ी हटाना इधर उधर करना में निकलने में, और मुझे स्कूल जाने में पाँच ही मिनट लगता है, पर हम पहुंचते हैं आधे घंटे में.
या सगळ्याचा त्रास आजूबाजूच्या सोसायटीमध्ये वॉचमन म्हणून काम करणाऱ्या लोकांना सर्वाधिक होतोय. राजकीय व्यक्तींच्या नावानंही वॉचमनला ड्रायव्हर्सकडून धमकी दिल्याचं वॉचमननं सांगितलं.
हाँ, इधर बहुत ट्रैफिक जाम होती है, बुजुर्ग लोग नहीं चल पाता है और दूसरा कोई आ जा नहीं सकता है. सोसाइटी की गाड़ी भी अंदर बाहर नहीं कर सकता है. इतना प्रॉब्लम है कि यहाँ लोग जा नहीं पाता है, आ नहीं पाता है. स्कूल में बच्चा लोग गया तो आ नहीं सकता है, ऐसा वो है. फिर हमारे साथ वो लोग दादागिरी भी करता है, हाँ, ड्राइवर लोग.
उनको बोलने के बाद भी ऊपर से झगड़ा करने आते हैं और मुझे बोल रहा है मैं मराठी हूँ, मैं तू तो बाहर से आया है, तू मेरे से इतना बात नहीं कर सकता है. गाड़ी हटाने को बोलने के बावजूद इतना परेशानी झेलना पड़ रहा है कि यहाँ बात ही छोड़ो, बिल्डिंग के साहब लोग आते हैं, हमारे ऊपर चिल्लाते हैं, गेट पे गाड़ी लगाया है तू कहाँ क्यों नहीं भगाता है. अब भगाने के बाद ये लोग ऐसे बोल रहा है, अभी हम क्या कर सकते हैं बोलिए ना.
ही समस्या सोशल मीडियावर लिहित ज्यांनी समोर आणली त्या shubhangi gokhale यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते सुद्धा पाहूयात.
हा आवाज आणि हे ट्रॅफिक हे सगळं या मुलांमुळे होतं. तू जर वळून बघ, ही गाड्या अशा मध्ये उभ्या राहतात, मुलांना पिकअप करायला अशा मध्ये उभं राहतात ते बघ, आणि त्याच्यामुळे सगळ्या गाड्या मागे अडलेल्या आहेत आणि डंपर तिथूनच चाललेला आहे. प्रत्येकाला कुठेतरी जायची घाई आहे. मागे दोन, माझ्या परिसरामध्ये पाच शाळा आहेत, तर त्या पाच शाळांमुळे सगळ्यांच्या स्कूल बसेस इथून चालतात. तर हा एक मोठा म्हणजे म्हणजे हे घर सोडून पळून जावं असा निर्णय घेण्यास घेण्या इतकं असं हे संकट रोज असं इथे घडतं.
ही समस्या केवळ ट्रॅफिक पुरती मर्यादित नाही. ध्वनी प्रदूषण, अरेरावी, सिगारेटच्या धुराने होणारा त्रास हे सगळे मुद्दे यात लक्षात घेण्याजोगे आहेत. खरं तर शाळा प्रशासनाशी अनेकदा मेलवरून संवाद साधून सुद्धा काही होत नाहीये आणि त्यामुळे आता प्रशासकीय स्तरावरून काहीतरी हालचाली करून या समस्या सोडवल्या जाव्यात अशी मागणी shubhangi gokhale यांच्यासह सर्व स्थानिक सध्या करत आहेत. Vikrant Shinde, Pudhari news, Mumbai.